आपल्या कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल, कोणत्याही प्रकारच्या संकट निवारण्यासाठी मंगळवारपासून 11 दिवस करा हा उपाय. तर यंदा 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे, तर त्यानिमित्त आपल्याला संकटमोचन हनुमानची सेवा करायची आहे आणि सलग 11 दिवस 11 मंगळवार हा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनात येणारे अडथळे दूर होतील, संकटही दूर होतील. प्रत्येक समस्यावर एक उपाय केल्याने आपल्याला कोणत्याही कामामध्ये फलश्रुती मिळेल. तर पवनसुत हनुमान हे प्रभू श्रीरामाचे निसीम भक्त होते, ते चिरंजीवी आहेत. एवढंच नाही तर ज्या भक्तावर आणि राम भक्तावर काही संकट येईल त्या संकट निवारण्याकरिता ते स्वतः धावून येत होते व त्यांनी श्रीरामांना वचनसुद्धा दिले होते की आयुष्यातील असेच कोणत्याही प्रकारचं संकट असेल तर त्याच्या निवारण्यासाठी ज्योतिषशास्त्रात एक उपाय दिलेला आहे. जर तो सलग 11 दिवस जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. साडेसाती चालू आहे, शनिदोष आहे, मंगळदोष आहे, कालसर्पदोष आहे, लग्नकार्य लवकर जुळत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल त्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कोणत्याही कामामध्ये तुम्हाला लगेच यश मिळेल. कसा उपाय करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीराम लिहायला विसरू नका. तर येत्या 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती आलेली आहे. तर काळानुकाळ आपण चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी करत असतो. मात्र अनेकदा आपण हा जो उत्सव आहे मंदिरामध्ये साजरा केला जातो किंवा घरी साजरा केला जातो. हनुमान जयंती उत्सवाबद्दल जयंती की जन्मोत्सव हा नवीन वाद निर्माण झाल्यामुळे बरेच जणांना प्रश्न पडतो की हनुमान जयंती कशी साजरी करावी. जो जन्माला येतो त्याची जयंती केली जाते आणि जो मृत्यू पावतो त्याची पुण्यतिथी केली जाते. जे समाधी घेतात त्यांची समाधी उत्सव केला जातो. ज्यामुळे जयंती आणि जन्मोत्सव हे समानार्थ शब्द असून विनाकारण आपल्याला वेगळा अर्थ आपण समजत असतो. तर आपल्या हिंदू धर्मानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमे तिथीला हनुमान जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजीचा जन्म झाला होता. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आलेला आहे. तरी या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की बजरंगबलीचे मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनात येणाऱ्या दुःख, दारिद्र्य, गरिबी, इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत असतात. म्हणून दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानची जयंती साजरी आपण करत असतो. जल्लोषात आणि आनंदात साजरी केली जाते. यंदा पौर्णिमा तिथीला सुरुवात 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 3:20 होणार आहे. तर 13 एप्रिल रोजी सकाळी 5:52 ही तिथी समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला हनुमान जयंती 12 एप्रिलला साजरी करायची आहे.
या दिवशी आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे, सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे, ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि बजरंगबली समोर आपल्याला सर्वात प्रथम एक उपास संकल्प करायचा आहे की मंगळवार 11 धरणार आहे आणि हा उपाय 11 मंगळवार सलग आपल्याला करायचा आहे. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे आणि हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिसळून बजरंगबलीला आपल्याला चोळायचा आहे, हा सिंदूर लावायचा आहे. त्यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. पूजेमध्ये बजरंगबलीचा आवडता प्रसाद, गूळ, हरभरा याचा समावेश आपल्याला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रसाद म्हणून बुंदीचे लाडू देखील अर्पण करायचे आहे. यानंतर 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण आपल्याला करायचं आहे. तुम्ही यूट्यूबवर लावलं तरीही चालेल. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, 11 मंगळवार तर या दिवशी घरी रामायण पठण देखील करणं अत्यंत लाभदायी म्हटलं जाते. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार एखाद्या गरीब व्यक्तींना अन्नदान, कपडेदान तुम्ही करू शकता. तर हा उपाय केल्याने आपल्या कर्मानुसार हनुमान आपल्याला कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती करून देत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला उपाय काय करायचा आहे ते बघूयात. तर हनुमान चालिसा ही केवळ मारुती रायाची उपासना नाही, तर हे इच्छापूर्ती आणि संकट निवारण स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल तर आवर्जून आपल्याला हनुमान चालिसा या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही मंगळवारपासून सुरुवात करू शकता. आजपासून सुरुवात केली तरीही चालेल किंवा तुम्ही पुढच्या मंगळवारापासून सुरुवात करू शकता. तर आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगायची आहे आणि दुसऱ्याबद्दल या दिवशी चुकूनही वाईट शब्द बोलायचा नाही किंवा कोणाला आपल्याकडून काही वाईट शब्द जाईल असं वागायचं नाही. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला 4 ते 5 या दरम्यान उठायचं आहे. स्वच्छ जागा निवडायची आहे आणि हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडायची आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर एक तुपाचा शुद्ध दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा लावू शकता किंवा चमेलीच्या तेलाचा लावू शकता. त्यानंतर आपल्याला 11 जे रुईचे पान आहे त्याचे हार बनवायचा आहे. रुईच्या पानाचा जो हार आहे हा भगवान मारुतीला आपल्याला अर्पण करायचा आहे. तिथे आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये काळी उडीद टाकायचे आहे, चिमूटभर काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. एक पाण्याचा नारळ न्यायचा आहे, तो पाण्याचा नारळ फोडायचा आहे. तर 11 मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि चालिसाचं पठण देखील करायचं आहे, हनुमान चालिसाचं. त्यानंतर एक वेळा बजरंग बाण या स्तोत्राचे पठण आपल्याला करायचे आहे, ज्यामुळे बजरंग बलीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जीवनात इच्छापूर्तीसाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आणि खूप श्रेष्ठ म्हटला जातो. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.